अनादी कालापासून ही कुस्ती चालत आलेली आहे. कुस्तीचा जन्म कधी झाला? या भूतलावरती मानवाने जेव्हा जन्म घेतला त्यावेळेला त्याला स्वतःचं भक्ष्य मिळवण्यासाठी, स्वतःचं अन्न मिळवण्यासाठी एखाद्या प्रतिस्पर्ध्याबरोबर किंवा एखाद्या हिंस्र श्वापदाबरोबर अगोदर कुस्ती खेळावी लागली.
पैलवान गौरव हजारे, पैलवान किरण जाधव, शाहू कोल्हापूर.
हा कुस्तीचा जन्म आहे. तर आजपासून इथपर्यंत ही कुस्ती चालत आलेली आहे आणि जगाच्या अंतापर्यंत ही कुस्ती चालणार आहे. कारण कुस्तीला हनुमंताचं वरदान लाभलेलं आहे. हनुमान चिरंजीव आहे. हनुमान इथं हजर अदृश्य रूपाना, त्याचं भान ठेवा पैलवान. जिथे जिथे रामकथा चालू आहेत, जिथे जिथे कुस्तीचे मैदान चालू आहेत, तिथे हनुमान हजर असतोय.
पैलवान गौरव हजारे, कुंडल, पैलवान किरण जाधव, शाहू कोल्हापूर.
हनुमान चिरंजीव आहे.
आपण कपडे काढून आत यायचं आहे. या कुस्ती स्पॉन्सर आहेत भास्कर शेठ, दत्तात्रय माने, तामिळनाडू शेठ. ही कुस्ती 20,000 रुपयाची
हनुमान चिरंजीव आहे, याचं भान असू द्या पैलवान.
भास्कर शेठ जोडलेली आहे. आपण भास्कर शेठ आत या.
यश आणि कीर्ती मिळवायची असेल या क्षेत्रामध्ये, यश आणि कीर्ती मिळवायची असेल तर लबाड आणि नाटकी कुस्ती कधीही करू नका पैलवान. हनुमान हजर आहे इथं, तो डोळे वटारून पाहतो आपल्याकडं, याचं भान ठेवा. आणि कुणाल मानेनं कब्जा घेतलेला आहे. कीर्ती कळस गाठायचा असेल तर घाट चढायची हिंमत ठेवा. पत निर्माण व्हावे असं वाटत असेल तर तप करा. तप, पत,
अर्जुन दादा कुस्ती तुमची निकाली झाली पाहिजे.
तप करा,
अर्जुन दादा कुस्ती सोडवणार नाही.
पत आपोआप निर्माण होईल.
नाही झाली तर अर्जुन दादानं पैसे भरलं पाहिजे त्या कुस्तीचं. हा हा स्पॉन्सर म्हणते ती की कुस्ती पंचापती नाही होणार तर पंचानं पैसे द्यायचं.
आणि पोकळ साळावर
हा.
कुणाल माने बेनापूर, राजेंद्र तात्या शिंदेचा पठ्ठा विजय.